आप देख रहे हैं bhawani times. मंगळवार 29 एप्रिल 2025 रोजी गोंदिया जिल्ह्यातील स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अवैधरित्या बनावट इंग्रजी दारू निर्मितीच्या ठिकाणी धाड टाकली. पोलीस अधीक्षक गोंदिया यांच्या निर्देशानुसार ही कारवाई करण्यात आली. पथकाने रामनगर परिसरात असलेल्या भागवतटोला शेतशिवारात छापा टाकला, जिथे धर्मेंद्र डहारे आणि त्याच्या साथीदारांनी बनावट इंग्रजी दारू तयार करण्याचे काम सुरू केले होते. रात्री 12:30 वाजता पथकाने कारवाई केली असता काही आरोपी अंधाराचा फायदा घेऊन पळून गेले, तर तिघांना जाग्यावरच पकडण्यात आले. पोलिसांनी जप्त केलेल्या मुद्देमालात स्पिरिट, खाली बॉटल, डुप्लिकेट लेबल, विविध रंगाचे चॉकलेटी फ्लेवर, 4 मोटरसायकल, प्लास्टिक can, drum, बनावटी इंग्रजी दारू, टिल्लू पंप आणि इतर साहित्य यांचा समावेश आहे. एकूण जप्त केलेल्या मुद्देमालाची किंमत 5,88,260 रुपये आहे. पकडलेले आरोपी हंसराज सुखचंद मस्करे, 49 वर्षे, राहणार ढाकणी, जितेंद्र गोधनलाल नागपुरे, 36 वर्षे, राहणार ढाकणी, गुलाब किसन वाढवे, 40 वर्षे, राहणार ओझिटोला. फरार आरोपी धर्मेंद्र डहारे याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम 1949 अंतर्गत विविध कलमांनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईसाठी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री दिनेश बडे यांच्या नेतृत्वाखालील पथकाने काम केले. या पथकात सपोनी धीरज राजूरकर, पोपनी शरद सैदाने, अंमलदार राजेंद्र मिश्रा, महेश मेहर, भुवन देशमुख, सुजित हलमारे, प्रकाश गायधने, इंद्रजित बिसेन, सुबोध बिसेन, दुर्गेश तिवारी, घनश्याम कुंभलवार आणि राम खंदारे यांचा समावेश होता. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्री गोरख भामरे आणि अप्पर पोलीस अधीक्षक श्री नित्यानंद झा यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. पुढील कायदेशीर प्रक्रिया रामनगर पोलीस करीत आहे. आप देख रहे हैं bhawani times.